श्री गणेशाय नमः.
देवी आणि देवतांना वंदन करून आपण आज एका दिव्य कथेमध्ये प्रवेश करतो. ही आहे महान योगी सिद्धश्रेष्ठ मच्छिंद्रनाथ यांच्या तपश्चर्येची, दत्तात्रेयांच्या कृपेची, आदिनाथांच्या आशीर्वादाची आणि गोरक्षनाथांच्या अद्भुत जन्माची कथा. भागीरथी नदीच्या तीरावर शांत वनात दोन दिव्य पुरुष भ्रमण करीत होते, श्री दत्तदेव आणि आदिनाथ. त्यांच्या दृष्टीस एक कृश जटाधारी तन्मय साधक दिसला. शरीरावर त्वचा जणू हाडांना चिकटलेली, डोळ्यांत तपाचा तेजोभास, श्वासागणिक फक्त नामोच्चाराची हालचाल. तो होता मच्छिंद्रनाथ. त्या तपमूर्तीला पाहून दत्तात्रेय आणि आदिनाथ दोघेही करुणा व विस्मयाने भरले. दत्तात्रेय विचारतात, हे योगी, या कठोर तपाचा हेतू काय? मच्छिंद्रनाथ विनयाने लोटांगण घालतात आणि उत्तर देतात, भगवंत प्राप्तीच माझी एकमेव इच्छा. दत्तात्रेय त्यांच्या मस्तकावर वरद हस्त ठेवतात. क्षणात अज्ञानाचा अंधकार नाहीसा होतो आणि सर्वत्र एकत्वाची अनुभूती जागृत होते.
आदिनाथ सांगतात, हेच ते कवी नारायण जे आता मच्छिंद्रनाथ रूपाने अवतरले आहेत. ते दत्तात्रेयांना विनंती करतात, यास सर्व सिद्धिविद्या, वेदसार आणि लोककल्याणकारी ज्ञान प्रदान करा. त्यावर वरुण, आदित्य, सोम, शक्र, यम, शिव, विष्णू, ब्रह्मा सर्व देवता आशीर्वाद देतात.
मच्छिंद्रनाथांना मंत्रशक्ती, योगसिद्धी आणि लोकहितार्थ उपयोगी सर्व शक्ती प्राप्त होतात. मच्छिंद्रनाथांच्या अंतःकरणात एक संकल्प उदयास येतो, जगाला उपयोगी पडेल अशी शाबरी विद्या कविता रूपाने प्रसारित करावी. अंबिकेच्या प्रसन्नतेने ते मार्तंड पर्वतावर येतात, जिथे दिव्य नागवृक्ष प्रकट होतो. सिद्धींचे माहेरस्थान म्हणावं असे ते दिव्य वृक्षदर्शन. त्या सुवर्णवर्णी वृक्षावर 52 वीर, नरसिंह, काळिका, श्रीराम, मारुती, द्वादशादित्य, अष्टभैरव, वेताळ, कुमारिका आणि अष्टसिद्धी अशा असंख्य देवशक्ती प्रकट झाल्या होत्या. देवी स्वतः त्या सर्वांचे नामसहित दर्शन घडवते.
देवी सांगते, ऋष्यमुख पर्वत आणि ब्रह्मगिरीच्या जवळील अंजन पर्वतावर जा. दक्षिणवाहिनी नदीकाठी महाकाळीचे पूजन कर आणि शताधिक श्वेतकुंडांवर शुक्ल वेल बांध. ज्या कुंडात वेल सजीव दिसेल तेथे स्नान प्राशन कर.
त्यानंतर द्वादश आदित्य नामांचा अखंड जप सुरू ठेव. जेव्हा तमांतक प्रसन्न होतील, तेव्हा तुला काचकुपिका भरण्याची सिद्धी प्राप्त होईल. मच्छिंद्रनाथ सर्व कुंडांची परिक्रमा करतात. आदित्य नामाच्या कुंडात वेल जिवंत दिसते. ते स्नान प्राशन करतात आणि मूर्छित अवस्थेतही जप चालू राहतो. प्रसन्न होऊन आदित्यदेव स्वतः प्रकट होतात, आशीर्वाद देतात आणि म्हणतात, शाबरी विद्या कवित्व रूपाने प्रकट होईल, हे तुझे कर्मफल आहे. 7 महिने अखंड साधना करून मच्छिंद्रनाथ शाबरी विद्याचा ग्रंथ सिद्ध करतात आणि नंतर तीर्थयात्रेसाठी बंगाल देशाकडे प्रयाण करतात, शांत समाधानी भावनेने.
बंगाल देशातील चंद्रगिरी ग्रामात राहत होते धर्मनिष्ठ गौड ब्राह्मण नरसिंह आणि त्यांची पतिव्रता पत्नी सरस्वती. सर्व धर्मकर्मे करत असूनही एकच दुःख, संतान प्राप्ती नाही. त्यांच्या घरात भक्ती होती, पण वारस नव्हता. एका सकाळी मच्छिंद्रनाथ भिक्षेसाठी त्यांच्या दारी येतात. सरस्वती नम्रपणे वंदन करते आणि आपले दुःख सांगते. नाथ शांतपणे हसतात आणि आदित्य मंत्रशक्तीने सिद्ध केलेली भस्माची चिमूट देतात. रात्री श्रद्धेने सेवन कर. हे भस्म हरिनारायणाच्या तेजाचे प्रतीक आहे. सूर्यप्रभेसारखा तेजस्वी पुत्र तुला प्राप्त होईल. मी 12 वर्षांनी पुन्हा येईन.
सरस्वती आनंदाने ही बातमी सांगते, पण शेजारली उपहास करतात. तो काही नाथ नाही, हा भस्मप्रसाद काय कामाचा? त्या कटू शब्दांनी विचलित होऊन सरस्वती अज्ञानवश ती भस्माची चिमूट गोठ्यातील शेणातील उकरड्यात फेकून देते. नियती निशब्द साक्षी राहते. 12 वर्षांनी मच्छिंद्रनाथ पुन्हा चंद्रगिरीत येतात. तुला पुत्र झाला का, ते विचारतात. सरस्वती दुःखाने म्हणते, नाही नाथ. नाथ सर्व समजतात. ते शांतपणे गोठ्याकडे जातात आणि आदेश देतात, चलो गोरक्ष. त्या दिव्य उच्चाराने गोठ्यातील उकरड्यातून एक तेजस्वी बालक प्रकट होतो. त्याने हात जोडून आदेश म्हटले. नाथांनी त्याला कुशीत घेतले. गोमध्ये प्रकट झाल्यामुळे त्याचे नाम पडले गोरक्षनाथ. तोच पुढे सिद्धयोगांचा अधीश्वर ठरला. अशा रीतीने मच्छिंद्रनाथांची तपश्चर्या, दत्तात्रेय आदिनाथांची अनुग्रह कृपा, शाबरी विद्येचा उद्गम आणि गोरक्षनाथांचा अद्भुत जन्म या सर्व दिव्य घटनांनी अध्याय पूर्ण होतो.
या कथेतून एकच धडा, गुरुवर्यांवर अढळ श्रद्धा ठेवा, कारण तेच परमसत्याचे द्वार आहेत.